आमचे अंत:करण शरद पवारांना समजले असते तर या देशाचे चार वेळा पंतप्रधान झाले असते लक्ष्मण हाके. कुणीच ओबीसींची बाजू घेऊन कधीच बोललं नाही. ज्यांनी फक्त आपला स्वार्थ बघितला त्यांना आम्ही निवडून का द्यायचं? आमच्या चार पिढ्यांनी तुम्हाला आमदार खासदार बनवलं आणि म्हणून हे असे तुम्ही आमचे उपकार फेडले. एकाही पक्षाचा नेता या ओबीसींच्या बाजूने उभा राहायला तयार नाही. आम्ही ओबीसी जन्म घेतला म्हणून आम्ही गुन्हा केला का? संविधानाचा गैरवापर करायचा नाही. आम्ही सांगेल त्या पक्षाला ओबीसी मत देणार. आम्ही ओबीसीचे उमेदवार देणार. महाराष्ट्र कोणाच्या बापाची मक्तेदारी नाही. आमचं अंत:करण तुम्हाला समजलं असं शरद पवार या देशाचे चार वेळा पंतप्रधान झाले असते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आम्ही ओबीसीचे 100 उमेदवार उभे करू असा घणाघात ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
केलं आहे की ओबीसी समाजाला तुम्ही उमेदवारी देणार आहात की नाही, नेमकं काय म्हणायचं?
आम्हाला असं म्हणायचं आहे की गेल्या वर्षा दोन वर्षाच्या कालावधीमध्ये ओबीसीचं आरक्षण चॅलेंज होत असताना या महाराष्ट्रामधला एक दोन आमदार किंवा मंत्री सोडला तर या महाराष्ट्रामधला एकही माईचा लाल ओबीसीच्या सामाजिक न्याय हक्काच्या आरक्षणावरती ना विधानसभेत बोलला, ना ओबीसीच्या आंदोलनात बोलला, ना त्यानं एखाद्या आपल्या लेटर हेडवरती पत्र काढून ओबीसीची बाजू घेतली. त्या माणसांना आम्ही ओबीसीनी मतदान का करायचं? तुम्ही रिपीट अगेन अँड अगेन महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून गेला, घरांनी निवडून दिली आमच्या ओबीसीनी, चार पिढ्यांनी तुम्हाला आम्ही आमदार खासदार केलं. हे उपकार फेडले तुम्ही आमचे, हे पांग फेडले. म्हणून येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ओबीसीला आणि भटक्या विमुक्त जाती जमातीला, SBCला, मुस्लिम समाजातल्या ओबीसीना आता गृहीत धरायचं नाही. तुम्हाला जर राजकारणाची भाषा कळत असेल, मताची भाषा कळत असेल, एकाही पक्षाचा नेता या महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या बाजूने उभं राहायला तयार नाही. हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. अरे आम्ही ओबीसीमध्ये जन्म घेतला म्हणून गुन्हा केला का? आमच्या हातात असतं तर आम्ही पण 96 कुळ्यामध्ये जन्म घेतला असता रे, आम्ही पण क्षत्रियत्वामध्ये जन्म घेतला असता. आमच्या पिढ्यांनी शेकडो वर्ष सामाजिक मागासले पण नाकारलंय, अपमान नाकारला इथल्या व्यवस्थेमध्ये. त्या संविधानानं आम्हाला माणुसकीच्या भावनेतनं हेही या देशाचे नागरिक आहेत, सामाजिक न्याय यांना सुद्धा भेटला पाहिजे म्हणून रिझर्वेशन पॉलिसी प्रतिनिधित्वासाठी दिल्या. तुम्हाला सांगितलं कोणी की गरिबी हटावसाठी हे रिझर्वेशन पॉलिसी आहे म्हणून? संविधानाचा गैरअर्थ काढायच्या भानगडीत तुम्ही पडू नका, हे आमचं इथल्या राज्यकर्त्यांना सांगणं आहे.
आपण कोणत्याही पक्षानं अशी भूमिका घेतली नाही, स्पष्ट केलं नाही निवडणुकांना अगोदर की आम्ही ओबीसीला देणार, तर मग तुम्ही ओबीसी तर्फे उमेदवार उभं टाकणार का? जसं जरांगे पाटील स्पष्टपणे सांगतात की आम्ही मराठीचे उमेदवार देणार.
आम्ही ओबीसीचे उमेदवार देणार आणि ओबीसीच्या हक्क अधिकाराची भाषा बोलणारी माणसं या महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवणार. महाराष्ट्र कोणाच्या बापाची मक्तेदारी नाही, तर 18 पगड जातीच्या छत्रपती शिवरायांच्या रयतेचं राज्य हे आम्ही येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत निश्चित दाखवून देणार.
सरपंच सुद्धा होऊ देणार नाही असं तुम्ही सांगितलेलं आहे.
शरदचंद्र पवारांना जर ओबीसीचं दुःख कळालं असतं तर ते 2-4 वेळा देशाचे पंतप्रधान झाले असते असं म्हटलं आपण, काय म्हणाल?
सरपंच.
निश्चित पवार साहेब, तुम्ही फुले शाहू आंबेडकरांचं उठसूट नाव घेता, तुमच्या घरामध्ये किती आमदार, खासदार, उपमुख्यमंत्री आहेत? या प्रश्नाचं उत्तर पवार साहेबांनी द्यावं. 7-8 महिन्यापासून तुम्ही या ओबीसीच्या आरक्षणावर ब्र शब्द बोलायला तयार नाही. तुम्ही लोकसभेमध्ये तुम्ही मराठवाड्यामध्ये पोळी शेकून घेतली, भाजून घेतली. जर माझ्या ओबीसी मधला एखादा मायक्रो घटक असेल आणि त्याला निवडणुकीमध्ये त्याचं उपद्रव मूल्य दाखवता येत नसेल तर त्याचं आरक्षण काढून घेणार पवार साहेब तुम्ही? अरे आमचं अंत:करण पवार साहेब तुम्हाला कळलं असतं तर तुम्ही या देशाचे खरोखर 4 वेळा पंतप्रधान झाला असता. अरे दिल्लीवरती लढायचं सोडलं तुम्ही आणि आमच्या 18 पगड जातीच्या मागासवर्गीयाच्या आरक्षणामध्ये घुसायला लागलाय. 96 कुळी 96 कुळी म्हणून आमच्या ओबीसीच्या मनामध्ये न्यूनगंडाची भावना निर्माण करताय. आम्ही ओबीसीमध्ये जन्म घेतला म्हणजे गुन्हा केला? या प्रश्नाचं उत्तर शरदचंद्रजी पवारांनी दिलं पाहिजे, नाहीतर पवार साहेब या महाराष्ट्रामधला ओबीसी निश्चित रस्त्यावर उतरल आणि आपल्या हक्काधिकाराचे.
सरपंच सुद्धा.
Bureau report, SBN Marathi, Nanded.